ह्यांचा टोपीचा काढ बाबा, माझा नव्हता.
ही वाघमारे गुरुजी आहेत, ही टोपिक आहे, ही सर आहेत. हे आता वॉकिंगला चाललेत फिरायला.
आणि शिंदे सरला घर दाखवायला चालले.
शिंदे हां हां, तुला घर बघायचं आमच्या कॉलनीमध्ये. हे बघा आता आले तर सर, इथंच घर घ्यायचं आहे तुम्हाला आज.
बोला सर.
हो हो.
हा. काय मग वाटतं?
ओ गुरुजी थांबा इथं. हे वाघमारे गुरुजी आहेत, टोपी आहेत. ह्या सरांनी इथं आमच्या कॉलनीमध्ये घर घ्यायचं आहे. आता आलेत घर बघायला, तुम्हाला दाखवतो पुढं कसं कसं काय काय. हे बघा, सरांनाही घर बघायचं आहे, कसं काय वाटतंय.
घर बघायला आहे. या सर या.
हे बघा, ही. सरांना घर बघायसाठी आलो आम्ही. लाईट नाही इथं आता.
हे हॉल आहे. अजून इकडं
किचन आहे बघा इथं टॉयलेट बाथरूम आहे. इंडियन आहे इथं. ही खाली हॉल आहे, वर जिन आहे. ही वरची बेडरूम आहे. हे बघा, ही कपाटसाठी आहे.
कपाटासाठी.
ही ओपन गॅलरी आहे.
काय दृश्य आहे.
ही कॉलनी बघा.
कॉलनीतील बाहेरील दृश्य पहा.
हा, ही कॉलनीचं दृश्य बघा, कसं कॉलनी आमची.
कशी आहे आमची कॉलनी.
बघताय तुम्ही. बघा, सरांना आवडतंय तर सरांना तुम्ही पसंती द्या.
हिरवी गरगरीत झाडी, शहाजी बापू.
इथनं परत वरती पण टेरेस आहे. इथून जिना आहे लोखंडी.
वरती जायचं
वर जाण्यासाठी. इकडे मागे एक रूम आहे छोटी. वर दोन बेडरूम आहे त्या, खाली किचन आणि हॉल. रो हाऊसमध्ये आहे. कसं काय वाटते सांगा. इथे एक सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. हे बघा, कमोड आहे. हा, कसं काय वाटतंय कमेंट करून सांगा. कसं आवडलं नाही काय नाही, हां कमेंट करा, कमेंट करून सांगा.